भारतमातेशी गद्दारी करणे हे काँग्रेसच्या रक्तातच. महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा घणाघात, काँग्रेसचा केला निषेध. पुलवामा हल्ला भाजपने घडवून आणला होता असा आरोप काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. भारतमातेशी गद्दारी करणे हे काँग्रेसच्या रक्तातच आहे असा घणाघात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला. भाजपातर्फे आयोजित युवा संवाद कार्यक्रमानंतर त्यांनी शांतिसागर मंगल कार्यालय येथे प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे भारतीय सैनिकांवर करण्यात आलेला हल्ला भारतीय जनता पार्टीने घडवून आणला होता असा आरोप काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला होता. या आरोपांना भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी रविवारी जोरदार प्रत्युत्तर देत काँग्रेसचा निषेध व्यक्त केला. पुलवामा हल्ला हा पाकिस्तानने केला होता, याबाबत पाकिस्तानच्या संसदेतही चर्चा झाली होती. असे असतानाही काँग्रेसने असा अत्यंत चुकीचा आणि भारतमातेशी गद्दारी करणारा आरोप करणे निषेधार्ह आहे. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी हुतात्मा भारतीय सैनिकांचा अपमान केलाय. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे सत्तेत असताना अतिरेक्यांचे सोलापूरशी असलेले संबंध अधिकाऱ्यांना मिळाले होते. या अतिरेक्यांवर कारवाई देखील होणार होती, परंतु सत्तेचा वापर करून 12 अतिरेक्यांना वाचवण्याचे पाप काँग्रेसने केले आहे असा आरोपही भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरसह देशभरात केलेल्या विकास कामांच्या आधारावरच भाजप निवडणूक लढवत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 40,000 कोटींचे रस्ते बांधण्यात आले आहेत. 30,000 कामगारांना घरे बांधून देण्यात आली आहेत. सोलापुरातील 2 लाख नागरिकांना मुद्रा योजनेच्या माध्यमातून कर्ज देण्यात आले आहे. सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजयपूर, सोलापूर सांगली, सोलापूर छत्रपती संभाजीनगर असे अनेक रस्ते मोदी सरकारच्या काळात झाले आहेत. गेल्या 70 वर्षांमध्ये सोलापूर विमानतळाचे काम होऊ शकले नाही, ते आता मोदी सरकारच्या काळात लवकरच पूर्ण होत आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी सोलापुरातील मिल बंद पाडल्या, उद्योगधंदे बंद पाडले, सोलापूरकरांना देशोधडीला लावले. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हे न कळण्यासारखी परिस्थिती पूर्वी होती. आता मात्र काँग्रेसच्या उमेदवार ज्या रस्त्याने सोलापूरहून अक्कलकोट मंगळवेढ्याला जातात, गल्लीबोळातून ज्या रस्त्यांनी त्या फिरतात ते रस्ते भाजपच्या खासदारांनी केले आहेत. ही निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे, त्यामुळे सोलापूरची जनता महायुतीच्याच पाठीशी आहे असा ठाम विश्वास भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी व्यक्त केली. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती.
आमदार प्रणिती शिंदे यांनी पुलवामाच्या घटनेसंदर्भातनं भाजपवरती आरोप केलेले आहेत. पुलवामाची घटना ही भाजपनं घडवली होती असा थेट आरोप करतायत. कशा पद्धतीने बघता या आरोपांकडे?
मुळात या ठिकाणी मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध करतो.
हा शहीदांचा अपमान आहे. जे शहीद त्या ठिकाणी पुलवामा हल्ल्यामध्ये जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला, त्यांच्या संसदेमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा झाली की पुलवामामध्ये आपल्या लोकांनी हल्ला केला आणि त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसची मानसिकता दिसते की जे शहीद त्या ठिकाणी या पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान आहे, हा त्या ठिकाणी भारताचा अपमान आहे. भारतमातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे, भारतीय जनता पार्टीच्या रक्तात नाही आहे. मुळात मी याचा निषेध करतो. हा समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने शहीदांचा केलेला अपमान आहे.
ही निवडणूक आहे, लोकसभेपुरतीची निवडणूक आहे, 5 वर्षांनंतर पुन्हा निवडणूक आहे, मात्र देशाच्या सैनिकांच्या बाबतीत अशा पद्धतीनं वक्तव्य करणं कितपत योग्य वाटतं?
मी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा निषेध करतो, त्या ठिकाणी काँग्रेसचा निषेध करतो. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंच्या अतिशय विकृत मानसिकतेचा, त्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी जो शहीदांचा अपमान केला आहे, हा शहीदांचा अपमान नसून हा भारताचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. ज्या शहीदांनी या भारतमातेसाठी रक्त सांडलं, तुम्ही त्या रक्ताचा अपमान केला आहे, त्यामुळं मी त्या ठिकाणी काँग्रेसच्या समोरच्या उमेदवार त्यांचा निषेध करतो.
सुशीलकुमार शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना पोटा कायद्यातल्या जवळपास 12 ते 13 आतंकवाद्यांना सोडवलं अशा पद्धतीचा आरोप आपण केला, नेमकं काय त्याच्यामधलं तपशील आहे आणि आपल्याकडे यादी?
या ठिकाणी वेगवेगळ्या लिंक त्या ठिकाणी असणाऱ्या त्यावेळेच्या सर्व अधिकाऱ्यांना सापडल्या होत्या. अतिरेकी लिंकिंग या वेगवेगळ्या अतिरेक्यांच्या सोलापूरमध्ये सापडल्या होत्या, त्यांना त्यांच्यावर कारवाई करणार होते, परंतु स्वतःच्या सत्तेचा वापर करून ज्या सोलापूरमध्ये ही सिद्धरामेश्वराची भूमी आहे आणि या ठिकाणी देशाशी गद्दारी करणाऱ्या 12 अतिरेक्याला वाचवायचं काम या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळं मी यांची मानसिकता, यांची असणारी विकृत मानसिकता आणि या सगळ्यांचा निषेध करतो. आणि पुलवामा हल्ल्याबद्दल जो आरोप त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे, हा भारतीय जनता पार्टीवर नाही आहे. जिथं देश येतो तिथं आम्ही सर्व सोडतो आणि या देशाशी त्या ठिकाणी इथल्या जवानांनी जे काही देशासाठी रक्त सांडलं आहे त्याचा अपमान या समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे.